मंत्री आपल्या भाषणांमध्ये कधी कधी गमतीने देखील बोलतात. प्रत्येक गोष्टीचा आपण बाऊ करू लागलो तर हे योग्य नसल्याची प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी दिली. काही स्टेटमेंट महत्त्वाचे असतात तर काही चुकीचे असतात, असं म्हणत मुख्यमंत्री मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री meghana bordikar यांच्या वक्तव्यासंदर्भात विचारलेल्या प्रश्नांवर प्रतिक्रिया दिली. शिरसाट जे बोलले त्यांचं चुकीचं वाटत नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. meghana bordikar सोबत बोलणं झालं आहे, त्यांचं बोलणं माध्यमांकडून अर्धवट दाखवण्यात येत असल्याचं फडणवीस म्हणाले. नेमकं काय म्हणाल्या होत्या meghana bordikar आपण पाहूया. राज्याचे आरोग्य राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री meghana bordikar एका कार्यक्रमात ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी देतानाचा एक व्हिडिओ राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला होता. या व्हिडिओमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या पार्श्वभूमीवर आता meghana bordikar यांच्याकडून स्पष्टीकरण देण्यात आलं आहे. रोहित पवार यांनी अर्धवट माहितीच्या आधारे राज्यातील जनतेची दिशाभूल करू नये. बोरी येथील विधवा मोलमजुरी करणाऱ्या सामान्य महिलांचा पंतप्रधान आवास योजनेच्या लाभासाठी हा ग्रामसेवक छळ करतो, त्यांच्याकडे पैशांची मागणी करतो अशी तक्रार होती. त्याची वारंवार तक्रार करूनही तो ऐकत नव्हता. त्या कार्यक्रमात काही महिला माझ्याकडे आल्या, त्यामुळे मी एक पालक या नात्याने ग्रामसेवकाला ज्या भाषेत कळते त्याच भाषेत समज दिली. मी त्या रागातून संबंधित ग्रामसेवकाला बोलले, असं meghana bordikar यांनी सांगितलं. आता नेमकं काय म्हणाले होते मंत्री संजय शिरसाट हे आपण पाहूया. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे अकोल्यातील सामाजिक न्याय भवनाचे उद्घाटनासाठी शहरात आले होते. यावेळी बोलताना त्यांनी केलेले एक विधान नवा वाद निर्माण करणारं ठरलं. सामाजिक न्याय भवनाच्या वसतिगृहासाठी तुम्ही पाच, दहा किंवा पंधरा कोटी अशी कितीही रक्कम मागा, आपण लगेच मंजूर करू. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जाते, असं वादग्रस्त वक्तव्य शिरसाट यांनी केलंय. आणि ह्या व्हिडिओमुळे राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार बाऊ करत असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री devendra fadanvis म्हणतात. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.